त्यांचा नंबर असू द्या मग तुमचा.
आवडले फुलं?
लास्ट मोमेंटला केलं त्यांनी आधीच.
त्या लोकपालाबद्दल सांगता आलं असतं. मी हे यासाठी उदाहरण सांगितलं की गेली अनेक वर्ष मी विविध विषयांमध्ये काम करतो आहे. इन्शुरन्स सेक्टर तर त्यात आलंच आलं, पण माझ्यापर्यंत सुद्धा बँकिंग क्षेत्राच्या सेवांना धरून वेगळं लोकपाल आलेलं आहे आणि त्यासाठीच्या वेगळ्या काही तरतुदी अस्तित्वात आलेल्या आहे हे आज पोहोचतं आहे. तेव्हा माझी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांना इथं आज आलेल्या कार्यक्रमासाठी ज्यांनी आयोजन केलेलं आहे त्या सर्वांना माझी अशी आग्रहाची विनंती असेल की ही साक्षरता आपण प्रत्येक महाविद्यालयांमध्ये, हायस्कूलमध्ये आणि गावोगावी कॅम्प घेऊन त्या अनुषंगानं पॉम्पलेट्स देऊन जर करता आली तर ती समाजासाठी किंबहुना लोकांच्या आर्थिक साक्षरतेसाठी आणि समाजामध्ये चाललेल्या डिजिटल अरेस्ट सारख्या घटनांना वाचवण्यासाठी फार फलदायी ठरू शकेल. कारण लोकपाल आले पण कंप्लेंट काय करायची, कुठं करायची, कशी करायची, कार्यक्रमाचा अतिथी म्हणून आलेला असताना सुद्धा मी त्या बॅनरचे फोटो काढून घेतले, कारण त्याचे नंबर्स आणि त्याची प्रचारता आणि प्रसारता ही अजून लोकांपर्यंत पोहोचलेली नाही. आणि त्यामुळे ही जी पुस्तकं तुम्ही आज दोन वाटलीत, मला वाटतं मला मिळालेल्या ब्रिफिंगप्रमाणे या संदर्भात 3 पुस्तकं अस्तित्वात आलेली आहेत. आरबीआयने 3 पुस्तिका छापलेल्या आहेत. त्या सर्व भाषिक जर असतील तर ह्या संबंधित सगळ्या शाळा, महाविद्यालय, ग्रामीण भागाचे ग्रामपंचायतचे सरपंच आणि याच अनुषंगानं माझी आपल्याला विनंती असेल की जेवढ्या वित्तीय संस्था असतील त्या सर्व वित्तीय संस्थेच्या बँकांच्या दारावरतीच हे सगळे बॅनर्स लागलेले असले पाहिजे. जसं
का अवेयरनेस रहे कि कहाँ फ्रॉड हो रहा है, कैसे हमें इस फ्रॉड से बचना है। काबरा सर ने कुछ एक डेटा बताया था कि 9 लाख से 10 लाख ये कंप्लेंट आ रही है ओम्बड्समैन के पास में। तो मैं आरबीआई का ये एनुअल रिपोर्ट देख रहा था 21-22 का, उसमें जैसे कि नवंबर 21 में ये ओम्बड्समैन का कंप्लेन का पोर्टल चालू हुआ था, तो उस साल की अगर कंप्लेंट्स देखेंगे तो 4,21,000 कंप्लेंट्स उस पोर्टल पे आई थी, 4,21,000। और उसमें से तकरीबन 20% कंप्लेंट्स जो है वो प्राइमरी इसमें ही रिजेक्ट हो गई। तो उसका रीज़न ये है कि अवेयर नहीं थे लोग, कंप्लेन कहाँ करना है। डायरेक्टली आरबीआई को ही कंप्लेन कर दिया है instead of going to the banks. तो ये कंप्लेंट्स थी उसके अंदर। फिर कुछ कंप्लेंट्स ऐसी थी जो रूल्स है ओम्बड्समैन के कंप्लेंट्स करने के, उस रूल के बाहर की कुछ कंप्लेंट्स थी कि ये कंप्लेन वो पर्टिकुलर रूल में नहीं बैठती है। तो ये सब जाने के बाद एट the end जो परसेंटेज निकला, कुछ 25 या 28% कंप्लेंट्स थी जो कि एट the end solve की गई थी आरबीआई की तरफ से। And being that first year, उस साल में ये 28% really commendable job from the RBI। So एक बार आरबीआई के लिए उसके लिए बहुत बहुत तालियां होनी चाहिए कि उन्होंने ये फर्स्ट ईयर में 28% का जो टारगेट अचीव।
त्यांनी सर्व असोसिएशन बरोबर टायअप केलं होतं ट्रेड अँड इंडस्ट्रीजच्या आणि त्यावेळेस त्यांना तिथे उपस्थिती चांगली लाभली होती. तिथे आता बँकेत आरबीआयचे तुमचे मॅनेजर्स आले होते, सीपो सर, त्यांनी असं सांगितलं होतं की एमएसईबीच्या बाबतीत अवेअरनेस म्हणजे ट्रेड्स आणि इंडस्ट्रीज, कारण की 2 वर्षापूर्वीच व्यापाऱ्यांना सुद्धा एमएसएमई मध्ये इन्क्लूड केलं गेलं होतं. त्याबद्दल ते माहिती देत होते की एमएसएमईच्या व्यापारी जे रजिस्टर्ड आहेत त्यांना इंडस्ट्रीसारखी सर्व्हिस मिळत नाही, इंडस्ट्रीसारखे बेनिफिट मिळत नाही आणि त्याचा अवेअरनेस करता असे प्रोग्राम्स आरबीआयने आता सुरू केलेले आहेत. त्याच्यात असं सांगण्यात आलं परत की सगळ्या बँकांना कस्टमर्स मीट घेणं फार आवश्यक आहे. प्रत्येक ब्रँचने कस्टमर मीट घ्यायला पाहिजे आणि त्या प्रत्येक कस्टमर मीटमध्ये त्यांचे जे प्रश्न असतील त्याबद्दल त्यांनी ते खुलासे करावे लागतात. आता हे कस्टमर्स मीटमध्ये ते प्रश्न उत्तर त्यावेळेस फार झाले, तर मला इथे एकच सांगायचं आहे की ज्या तुम्ही पण या अवेअरनेस करता कस्टमर मीट घेणं, तुम्ही कस्टमर म्हणजे आरबीआय प्रत्येक ब्रँचला कंपल्सरी करा आणि जेव्हा कस्टमर मीट होईल तेव्हा ह्या प्रोग्रामबद्दल त्यांनी त्या कस्टमर्सना माहिती द्यावी आणि त्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करावे आणि त्याबद्दलची मग पब्लिसिटी ऑटोमॅटिक मग नंतर होत राहील. परंतु फार वेळेस असं पाहण्यात आलेलं आहे, कारण की मी बँकिंग याच्यात फार वेळेस मी मिटिंगला गेलेलो आहोत, की एक ते कधी कधी ते फॉर्मॅलिटी पूर्ण करतात फक्त. कस्टमर म्हणजे जस्ट फॉर्मॅलिटी, सिलेक्टेड कस्टमर्सना फोन करून ब्रँचमध्येच बोलून घेतात आणि तिथे त्याचा लावून फोटो बिटो काढून ते पाठवून देतात की आम्ही कस्टमर मीट घेतलं. तर असं न करता जे काही तुम्ही इतके मेहनत घेतात किंवा शासन तुम्हाला सपोर्ट करते, आरबीआय तुम्हाला सपोर्ट करते, तर या अशा वेळेस कस्टमर मधून जर असे काही अवेअरनेस प्रोग्राम घेतले तर त्याच्यात त्यांना कंपल्सरी करायचं की अकाउंट एकेका ब्रँचमध्ये जवळजवळ 1000 अकाउंट्स आहे, तर मग तो सेव्हिंगचा असो, करंट असो, सीसी असो, टर्म लोनवाला असो, कोणताही असो, सगळ्यांना याचा अवेअरनेस होणं फार आवश्यक आहे. तर माझी एक आपल्याला विनंती आहे की आरबीआयचे जेव्हा प्रोग्राम अवेअरनेस असं अरेंज करतात तर पुढच्या वेळेस आपण जेव्हा अरेंज करू तेव्हा 4 दिवस अगोदर आपण प्लॅनिंग करून बरोबर कस्टमर मीट घ्यायची का इन जनरल सगळ्यांना एका हॉलमध्ये बोलवायचं आहे त्याप्रमाणे करून करून, कारण की हे फार आवश्यक झालेलं आहे. हे नॉलेज होणं फार आवश्यक आहे आणि हे अशा आवश्यक नॉलेज आपल्याला आपल्या कस्टमर्सना, आपल्या फॅमिली मेंबर्सना, आपल्या मित्रांना होणंही फार आवश्यक आहे. तर ही जी आपण जे जे पाऊल उचललेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे, चांगलं आहे सगळ्याकरता. तर ह्या वेळेस असं बँकेसनं जर इन्स्ट्रक्शन दिले तर ते एक चांगलं पाऊल राहील असं मला वाटतं. Thank you very much.
भारतीय रिझर्व्ह बँक ओम्बड्समन कार्यालय मुंबई 2 यांच्यातर्फे बँकिंग ओम्बड्समन स्कीम 2021च्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे सेल्फ एम्प्लॉईड आणि मायक्रो एंटरप्रिन्युअर्स ह्यांची एक कार्यशाळा आज 25 मार्च रोजी घेण्यात आली आहे. ह्यामध्ये आम्ही सर्व जे काही पार्टिसिपंट्स आहेत त्यांना आव्हान केलं की त्यांच्या ज्या काही बँकिंग व्यवस्थेसंदर्भातील तक्रारी असतील तर त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या बँकांना सांगावं. बँकेला तक्रार केल्यानंतर, लेखी तक्रार केल्यानंतर 30 दिवसाच्या आतमध्ये जर त्यांना समाधानकारक उत्तर मिळालं नाही किंवा बँकेने दिलेल्या उत्तरावर जर त्यांचं समाधान झालं नाही तर त्यांनी बँकिंग ओम्बड्समन कार्यालयामध्ये तक्रार दाखल करावी. तक्रार दाखल करण्यासाठी आमची वेबसाईट आहे, पोर्टल आहे cms.rbi.org.in, या ठिकाणी ते तक्रार दाखल करू शकता किंवा आमचा एक हेल्पलाईन नंबर आहे 14448, या ठिकाणी ते देखील तक्रार कशी करायची किंवा जे काही आपण तक्रार केलेली आहे त्या संदर्भात माहिती मिळवू शकता. आणि आमचा जो ईमेल ID आहे तो crpc@rbi.org.in हा आहे. तर आपण बँकेच्या संदर्भातल्या तक्रारी बँकिंग ओम्बड्समन कार्यालयमध्ये करण्यासाठी हे जे काही पोर्टल आहे ह्याचा आपण उपयोग करू शकता. धन्यवाद.
सर, हे महाराष्ट्रभर चालू आहे का फक्त छत्रपती संभाजीनगरमध्येच आहे?
Awareness programme. हे जे काही अवेअरनेस प्रोग्राम आहे, लिटरसी प्रोग्राम आहे, हे संबंध भारतभर होत असतात आणि हे प्रत्येक महिन्यामध्ये आम्ही कोणत्या ना कोणत्या तरी शहरात, गावात जात असतो आणि असे प्रोग्राम आम्ही घेत असतो.
आज कोणत्या कोणत्या संघटना सहभागी
वाचण्यासाठी लोकांना, ग्राहकांना काय आवाहन करणार?
आरबीआय नेहमी सांगतं की सावधान राहा, जाणकार राहा आणि सतर्क राहा. मी जे काही तुम्हाला 3 बुकलेट दिले त्या ठिकाणी, राजू आणि 40 चोर आणि अलर्ट फॅमिली, ह्या बुकलेटमध्ये आम्ही सर्व माहिती दिलेली आहे. तुम्ही ती माहिती वाचून तुम्ही समजू शकता की आपल्याला कसं सावधान राहायचं. धन्यवाद.